Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आज आमच्या विशाल भावाचं लग्न आहे आणि here is नवरदेव आणि here is my brothers and sisters.
आमच्या आता मामाचं लग्न आहे, आमची मामी येणार म्हणून आम्ही लय लय खुश आहोत.
<laughs> लय खुश आहे. आणि here is नवरदेव. दिदे, वहिनी येणार आहे त्या, असंच रेकॉर्ड आहे. वहिनी येणार आहे त्या, तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. बहिणींना कधीपासून welcome करायचंय आम्हाला, तर ते पण तुम्ही ब्लॉग मध्ये बघायला स्वप्नील काढेल.
<laughs> आणि काय तुला?
खूप छान वाटतंय, एक्सायटेड आहे वहिनीशी बोलायला.
नेहा तुला? <laughs> नेहा काय बोलत नाही. आणि तुम्हा दोघांना कसं वाटतंय वहिनी येणार आहे म्हणून?
कसं वाटतंय का? चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. आणि तुम्हाला कसं
तुम्हाला हे मेन आहे.
तुम्हाला कसं वाटतंय? आता हळदीला सुरुवात होणार आहे आणि पहिली पूजा सुरू झाली. सगळेजण बसलेत, इकडून मम्मी पप्पा बसलेत आणि तिकडून वहिनीचे मम्मी पप्पा बसलेत. तुम्हाला दाखवतो, आता सुरुवात झाली गाईज. स्माइल दे mummy. Here is the haldi. आणि आम्ही इथं बसलोय विशाल भाऊच्या माग. काय म्हणते, काय करते? मीन परी इथं बसलोय माग मग. आणि इथं हळदी सुरू आहे पुढेच आमच्या. सुरुवात झाली आता गाईज.
आम्ही लास्ट ना मामा
लास्टला भरून टाकणार म्हणते.
आता काय?
मम्मी पप्पा आलेत हळदी लावायला. Mummy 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 इकडे बघून हात. हा परी काय करायला लागले ते? <laughs> हळदी लावते तुय.
मी लास्ट
ऐकूही ना झाले.
मला 20 रुपये भेटले.
<laughs> तू इथलं पैसे उचलते का काय? <laughs>
गंमत करायची असते छान. मी चारू का?
चारा की तू. दिदे, काय केलं तू?
थोडीशी गंमत.
हा.
बहिणीची थोडीशी गंमत केली.
काय चारलं काय?
हा.
काय केलं?
चारली हळद.
भाऊ बसलाय घोड्यावर आणि आम्ही डान्स करत होतो. खूप जास्त डान्स करतोय, पण व्हिडिओ काढायला कोण नाही. दाजी नाचा, दाजी. आबा नाचायला लागले तर. आबा नाचा. डान्स करत करत मस्तपैकी हॉलमध्ये आलोय आणि खूप डान्स केला आता, लय डान्स केला. आणि आता याच्यामध्ये बसणार आहे विशाल भाऊ. मळ्यातले सगळेजण आले, मळ्यातले सगळेजण आले. मस्तपैकी वाजवत गाजवत विशाल भाऊला आणले. हे बघा, सगळेजण आहेत आणि थोड्याच वेळात वर स्टेज वर येते आता. हे लागलंय, आता 2 मिनिटात स्टेज वर येतोय इथं. हे काय करते तू? काय करते? हो, पाणी पिते काय? लग्नाचा तर फायनल मुवमेंट आलाय. दीदी मंगलाष्टिका म्हणणार आहे आणि इथं सुरू झाले मंगलाष्टिका पहिली. नंतर दीदी पण म्हणणार आहे. दीदी आणि ताई मंगलाष्टिका म्हणायला लागलेत. मी स्प्रे घेऊन थांबलोय ह्याच्यावर उडवायला. And here is my sisters and here is my brother and I am with spray.
हो, स्प्रे लगेच उडवा ना, मला अंतरपाट काढल्यावर उडवा, ह्याच्यावर कलर जातो ना परत.
हा, चालते चालतंय, मी उडवणार आहे आता स्प्रे उड.
विवाह मंडपी लेक तू आईची, लक्ष्मी सासूची, आठवण ठेव ग मायच्या मायेची.
सोहळा थाटला विवाह मंडपी. कुर्या सदा शुभमंगल सावधान.
सावधान. मॅरेज संपली. अरे फोडा की. मस्तपैकी लग्न झालेलं आहे आता विशाल भाऊचं आणि आबाने मला फटका घातलाय तरी माहिती आहे का? आबाने मला घेईनच वापस, असाच फटका घातलाय मला. आणि मस्तपैकी लग्न झालेलं आहे, सगळे आता जेवायला चाललेत. Guys, thank you so much for watching my vlog. असं तुमचं प्रेम आमच्यासोबत राहू द्या. Bye bye.